नमस्कार मंडळी. पिवळी पुस्तकं लिहून किंवा पिवळी पुस्तकं वाचून कोणी प्राच्यविद्या पंडित होत नसतं किंवा बसस्टँडवर स्टेपल मारलेली शृंगार हैदोस, रात्रीची Mumbai, उन्हाळ मैना ही पुस्तकं लिहिल्यानं कुणी कामशास्त्र पंडित होत नसतं. फार फार तर त्याला उच्छृंखल पुस्तकांचा लेखक असं म्हटलं जाऊ शकतं. पण काही लोकांना प्राच्यविद्या पंडित वगैरे वाटत असतात. अशाच एका अकोल्यातल्या माणसानं, संपादकांनी म्हणावं तर मला खरोखरच लाज वाटते, कारण मनाला वाटेल ते लिहिणारा आणि वाटेल ते करणारा संपादक असू शकतो का? म्हणजे यांच्या खानदानात कुणीतरी पेपर काढला आणि तो वंशपरंपरेनं यांच्याकडे मिळाला म्हणून हे संपादक. अदरवाईज पेपर चालवणं हे करणं किती अवघड आहे हे आताच्या त्यांच्या पेपरवरून दिसतंय. आयुष्यात उन्नती स्वतःची करता येणं शक्य नाही, ते देशाची उन्नती काय करणार? आपल्या आयुष्यावर ज्यांना प्रकाश टाकता आला नाही ते दुसऱ्याच्या आयुष्यावर काय प्रकाश टाकणार? अहो, ज्यांच्या आडातच नाही त्यांच्या पोहऱ्यात तरी कुठून येणार ना? अशा सगळ्या विद्वानांच्या सोबत काय बोलावं? पण एका यादव नावाच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या तरुणानं जी काही ठासली आहे ना, उगीचच स्वतःची उन्नती शक्य नसताना देशाची उन्नती करू पाहणाऱ्यांची, आपल्याच आयुष्यात अंधार असताना उगीच लोकांच्या आयुष्यात प्रकाश आणतो अशी अशी मखलाशी करणाऱ्यांची, आणि ज्यांच्या आडातच नाही तर पोहऱ्यातही येणार नाही अशा एका समपादकाची काय जी वाट लावली ना ती फार खतरनाक लावली आहे. यांनी म्हणे आपल्या पेपरात एक लेख लिहिला होता, छत्रपती संभाजी महाराज नावाचा, Chhava नावाचा जो छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपट आहे तो तद्दन भिकार आहे, फालतू आहे असं यांनी आपल्या पेपरात लिहिलं होतं. म्हणजे खवळला, त्यानं लावला फोन, तुम्ही असं कसं लिहू शकतात विचारलं. त्यांनी जो खुलासा केलाय ना त्यात काय काय नाही, शिवाजी महाराज दाखवले नाहीत, हे दाखवलं नाही, खोटं दाखवलं नाही, तो तो ऐका
पिक्चरमध्ये ना शिवाजी राजे दाखवले ना जिजामातेचं हे दाखवलं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये जर चुकीचा इतिहास दाखवला, त्या चुकीचा म्हणजे त्या गणोजी शिर्केंनी त्यांना पकडून दिलं होय.
हा, चुकीचा काय दाखवलाय? हा, मग कोणी दिलं?
अच्छा, तेच प्रॉब्लेम प्रॉब्लेम तेच आहे त्या भारतामध्ये.
कोणी दिलं मग? तुमच्या मते कोणी दिलं मग? हा, मग कोणी दिलं? तुम्ही इतिहास मांडा ना, तुम्ही पुरावा सकट मागा
ऐकला. आता याच्यानंतर या माणसाला म्हणायचं आहे की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृतीनुसार घडवली, ते एक वाक्य आहे, आणि पेशव्यांनी पकडून दिलं असं एक वाक्य, ते ऐका.
की मनुस्मृ मनुस्मृतीप्रमाणे हत्या केली संभाजी महाराजांची.
हम्म.
मग औरंगजेब काय मनुस्मृती वाचायचा का?
हो, हा,
औरंगजेब मनुस्मृती वाचाय मनुस्मृती वाचायचा का तो? आणि त्याचे
त्यांना पकडून दिलं ह्या सगळ्या त्यांच्या पेशव्यांनी, कारण त्यांनी संभाजी महाराजांनी जे तिथे त्यांच्या मते ब्राह्मणांना मारणं म्हणजे ब्रह्महत्या केली आणि ब्रह्महत्या ज्यांनी ज्यांनी ब्राह्मणांना मारलं
हं. मी तेच म्हणतोय, औरंगजेब मनुस्मृती वाचायचा का? मग मनुस्मृती ग्रेट आहे ना फार, औरंगजेब वाचायचा म्हटल्यावर.
आणि.
ऐकलं म्हणजे काय? औरंगजेब मनुस्मृती वाचत होता काय? औरंगजेबाच्या बापानं म्हणजे शहाजहाननं औरंगजेबाला फारसी शिकवायच्या ऐवजी संस्कृत शिकवलं होतं आणि संस्कृतमध्ये असलेली मनुस्मृती वाचून औरंगजेब सांगत होता. काय चिथी आप्पा लावलाय राव, रोज उठायचं ना आपलं काय मनुस्मृती, कुणीतरी एक तोय काय येड फुली फुली बोलतो की ही ह्याच्याप्रमाणे झाली, त्या पिवळ्या पुस्तकवाले कुणीतरी बोलतात, प्राच्यविद्या पंडित म्हणून उपाध्या वगैरे लावल्या जातात त्यांना, ते कुणीतरी बोलतात. आणि या लोकांच्या आयुष्यात प्रकाश पाडू पाहणाऱ्या अंधाऱ्या माणसाला मला विचारायचं आहे, अहो त्यावेळेला पेशव्यांची नियुक्ती होती का? छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, ताराराणींचा काळ आणि त्यानंतर पहिल्या शाहू महाराजांचा म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराजांचा काळ येतो आणि या काळात पेशव्यांची नियुक्ती होते. काही येतंय आडात, आपल्या रिकाम्या आडात काही येतंय की टाकायचे पोहरे पाण्याचे भरून थोडेसे, तुमचा आड भरून जावा पाण्याने म्हणून रिकामा आड, दुसरं काही उद्योगच नाही येत ना, म्हणजे काय काय वाटेल ते बोलत राहायचं. ते म्हणले शिर्केनी गद्दारी नाही केली, ते केली न केली हा भाग वेगळा, पण शिर्केनी गद्दारी केल्याचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे? हो, दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश पाडायचा प्रयत्न करणारे अंधारे आणि आडात नसलेले पाणी नसतानाही पोरे उगीच रिकामे टाकून कोरड्या आरात ठणठण गोपाळ करणारे, ऐकायचं आहे? तुमचे जे बुद्धीचे पप्पा आहेत ना, उसने ज्याकून घेता त्या पप्पानीच सांगितलंय, काय ऐका
तीनशे पन्नास वर्षाच्या पूर्वी, साडेतीनशे वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही.
करायचे, एवढाच एक उद्योग चाललाय. आणि आरोप सुद्धा का करायचे? एक जात बदनाम व्हावी म्हणून, एक वर्ग बदनाम व्हावा म्हणून, त्याच्या विरोधात रान पेटलं जावं म्हणून. यांची अक्कल तर आम्हाला त्याच वेळेला कळली होती शिर्डीच्या एका पत्रकारांच्या कार्यक्रमात. हे म्हणले तुमच्या समृद्धी महामार्गावर शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर जायला परवानगी नसेल तर मग या समृद्धी महामार्गाचा उपयोग काय?
अ महोदय, ट्रॅक्टर हे रस्त्यावरचं वाहन नाही. जरा काढा बुद्धीतून, ते शेतीत काम करणारं वाहन आहे. ट्रॅक्टर सोबत येतं ते फक्त त्याचं हेड, तोंड, ज्याला ट्रॉली दुसऱ्या कंपन्यांकडून लावली जाते. कोणतरी हा ट्रेलर, तो ट्रेलर, तो ट्रेलर करणारा माणूस ट्रॉली लावतो. कंपन्या विकत नाही ट्रॉली. आणि ट्रॉली लावली तरीही शेतातला माल घरात, घरातला माल शेतात नेण्यासाठी वापरली जाते. ते हायवेवरचं वाहन नाही आहे. ट्रॅक्टर सोबत काय मिळत असेल तर नांगरणी, मोगडणे, काय बाकी सगळी त्याला उपकरणं सोबत मिळतात. त्याचं काम तेवढंच आहे. पण ह्यांच्या डोक्यात येणार कुठून, पोहऱ्यात येणार कुठून, आडातच नाही ना. द्यायचं फेकून आपलं वाटेल ते. त्यामुळं अशा फेकून देणाऱ्या पिवळ्या पुस्तकाच्या संपादकाला, पिवळ्या पुस्तकाच्या लेखकाला श्रृंगार हैदोस लिहून आपण कामशास्त्राचे प्रवीण आहोत हे दाखवणाऱ्या माणसाला मला एवढंच सांगायचं आहे, भाई जरा संभाल के, नाहीतर कोरड्या आडात चोर बोंबलतो असं नको व्हायला. नमस्कार.